कलम तीनशे चौपन्न विनयभंगाच्या गुन्ह्यातून आरोपीची निर्दोष मुक्तता, pusad न्यायालयाचा निर्णय. चार वर्षापूर्वी एका अडतीस वर्षीय महिलेचा विनयभंग केल्याची तक्रार शहर पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आली होती. चार वर्षानंतर या घटनेतील आरोपींची pusad येथील विद्यमान न्यायालयामार्फत निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. सविस्तर बातमी अशी की pusad तालुक्यातील शहर पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या पिंपळगाव सुतगिरणी येथे एका अडतीस वर्षीय महिलेची दिनांक सोळा नऊ दोन हजार वीस रोजी पिंपळगाव सुतगिरणी येथीलच अरविंद भगवान ससाने व प्रदीप दीपक ससाने यांनी विनयभंग केल्याची तक्रार शहर पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आली होती. या तक्रारी अन्वये घटनेतील आरोपी यांना पोलिसांमार्फत अटकही करण्यात आली होती व pusad येथील विद्यमान न्यायालयातील प्रथम श्रेणी तिसरे court S S Jadhav madam यांच्या कोर्टात हा खटला सुरू होता. या दरम्यान घटनेतील आरोपी यांची ॲडव्होकेट रवी वाघमारे यांच्यामार्फत बेल घेण्यात आली होती. चार वर्षानंतर दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रथम श्रेणी तिसरे court S S Jadhav madam यांनी एकोणीस नऊ दोन हजार वीस रोजी घडलेल्या कलम तीनशे चोपन्न विनयभंगाच्या घटनेतील आरोपी अरविंद भगवान ससाने व प्रदीप दीपक ससाने यांची निर्दोष मुक्तता केली. घटनेच्या काही कालावधीपूर्वी फिर्यादीच्या मुलासोबत आरोपींची भांडण झाली होती आणि त्याचा वचपा काढण्यासाठी फिर्यादी महिलेने विनयभंगाची केस दाखल केली. या मुद्द्यावर युक्तिवाद करत आरोपीचे वकील ॲडव्होकेट रवी वाघमारे यांनी आरोपीची भूमिका मांडली आणि या तथ्याला ग्राह्य मानून विद्यमान न्यायालयामार्फत आरोपीची निर्दोष सुटका करण्यात आली.